तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
इथं कारखाना चांगला आहे, दूध संघ चांगला आहे, सगळं काम चांगलं आहे, मग काय करायचं काय? मग सोपा उपाय, धर्माचा कार्यक्रम चालू करा. मग सगळं माणसं विसरतात, धर्म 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 धोक्यात, धर्म म्हणजे वर्षानुवर्ष सत्ता यांची, सगळं यांचं, सगळं यांचं, यांचा धर्म धोक्यात, त्याच धर्म धर्म धर्म. मग ते खरं असतं का? काल मी दूध संघाच्या एका कार्यक्रमामध्ये सांगितलं, ते तुम्हालाही सांगतो की अलीकडच्या कालखंडामध्ये या वर्षामध्ये एक बदल मोठा संगमनेर तालुक्यात आहे आणि त्या बदलामध्ये असं दिसतंय, की मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ येऊ घातलेले आहेत. या अंमली पदार्थामध्ये काय असतं? इंजेक्शन असतं, गोळ्या असतात, काही ड्रिंक्स असतात, म्हणजे काही असतं, ते सिगरेट सारखं एक असतं. याच्याच मार्फत पोरांना ते पुरवलं जातं आणि पोरं नशेत दिवसभर नशेत राहतात. कॉलेजच्या पोरांमध्ये सहज सहज तो प्रसार होतो, कॉलेजपेक्षा हायस्कूलच्या पोरांमध्ये आणखी सहज होत असतो. आता हे पदार्थ येऊ घातले, जे लोक संगमनेरच्या कधी येऊ शकत नव्हते ते आता इथं संगमनेरला येऊन ST stand कुठे सभा घ्यायला लागले. बुरखा त्यांचा हिंदुत्वाचा बुरखा घ्यायचा, म्हणजे मग काही संरक्षणाला काही तोटा नाही. हिंदुत्वाचा बुरखा घ्यायचा आणि काळे धंदे करायचे हे, आणि त्याच्यातून संपूर्ण पिढी बर्बाद करायची, असा कार्यक्रम चाललेला आहे. मी जाहीरपणे बोलतो, हे काय चॅनल आहे इथं, जाहीरपणे बोलतो असं आहे. नाकारावं त्यांनी, कोणाला नाकारायचं असेल त्यांनी. झाल्या घरी सभा त्यांच्या ST stand समोर ते पाहायच्या. भंडारे बाबाची त्यांना काय बडबड केली होती, त्यानंतर जी सभा झाली त्यांची, त्यात होते का नव्हते ते पहा तुम्ही. कालच कोणतरी एक पकडलं म्हणतात, मला पेपर वाचला आज मी, काय नाव ते गुप्ता असं काही नाव आहे, त्याचं इंजेक्शन होते, कोणाचा कोण आहे तपासा तुम्ही.
अरे मग हे हिंदुत्व पाहिजे का आपल्याला? हिंदुत्वाच्या बुरख्याखाली असे जे लोक घुसतायत, देवाधर्मामुळे आपण हिंदुत्वाचं बोलतो, परंतु त्याचं नाव घेऊन जे संपूर्ण समाज बरबादीला न्यायचा प्रयत्न करतायत ते रोखण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आमची आहे, लक्षात ठेवा. कदाचित आपण असं म्हणू, आता सत्ता नाही म्हणून बोलतात, कदाचित आपण उद्या सत्ता मिळवली समजा, जाईल वर्ष जाईल, 2 वर्ष, 5 वर्ष, परत सगळं झालं व्यवस्थित, तर तुम्हाला परत हे दुरुस्त करायला सोपं आहे काय? दुरुस्त होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला काय कोणाच तरी दुसऱ्याच्या घरात घडतंय, आपल्याला काय काळजी करायचं काय नाही, दुसऱ्याचं पोरं बिघडतं असं नाही, एक दिवस तुमचा नातू बितू बिघडेल बरं का, आपल्या घरात येईल कधी. तुमच्या घरात येईल ते नातू बितू तुमचे 11-12 वर्षाचे असतील तर राहायला लागतील, काय करणार आहे तुम्ही? तेव्हा म्हणजे कोणता उपयोग, नवीन तंत्रज्ञानाचा गैरउपयोग जसा आहे तसं आलेल्या हिंदुत्वाची जी भावना तुमच्या आमच्या मनामध्ये असते तिचा सुद्धा कसा गैरउपयोग केला जातो याचं हे उदाहरण आहे. कोण संरक्षण देते याला हे तपासलं पाहिजे. जे कधी संगमनेर तालुक्यात येत नव्हतं ते येऊ कुठून घातलं हे तपासलं पाहिजे. आणि याला कारण एकच आहे की सुरू झालेली हप्तेबाजी हा एकमेव कारण त्याला हे तुम्हाला सांगतो. हप्तेबाजी, कोणाला तरी हप्ते पोहोचवले जाते, कोणाला पोहोचवले जाते, काय जातात, कशातून फ्लेक्स लागतात हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. या सगळ्या अत्यंत कठीण गोष्टी आहेत, खरं सांगतो. काळजी करा तुम्ही, हे मी सांगतोय, हे माझ्या राजकारणाकरता सांगत नाही, आपल्या पुढच्या पिढ्यांकरता सांगतोय, हे लक्षात ठेवा. राजकारण काही होईल पण पुढची पिढी बिघडली तर ती दुरुस्त व्हायची नाही, बरबादीला जाईल समाज. मला एक काल एक आनंदानं आपण म्हटलो की चला आपण 150 कोटी रुपये जवळजवळ शेतकऱ्याला दिले. एक आमचा व्यापारी मित्र आहे, तो म्हणला तुम्ही काय दिले, अगोदरच कापून ठेवले होते तुम्ही, तेच दिले म्हणे तुम्हाला तुम्ही परत. खरं आहे का रे, 200 रुपये काय कापून ठेवले होते का? दूध संघाला रिबीट दिलं ते काय कापून ठेवलं, अगोदर कापून ठेवलं होतं का? सोसायटीनी रिबीट दिलं ते काय कापून ठेवलेलं होतं का? पण संस्थांनी काही ना काही वाटलं काय कापून ठेवलं होतं का? म्हणजे कसा प्रचार होतो शहरामध्ये लक्षात घ्या. म्हणजे आपण कष्ट करतो, मेहनत करतो, काटकसर करतो, त्याच्यातून चार पैसे सेव्हिंग आपण करतो, बचत करतो, ती पुन्हा लोकांना वाटतो, त्याच्या बाबतीत सुद्धा गैरसमज पसरवायचा कार्यक्रम चाललेला असतो. आणि चांगले चांगल्याला खरं वाटतं बरं का, मांडवली जाते.
म्हणजे दिशाभूल करण्याचा कार्यक्रम किती मोठा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून काही गोष्टीची काळजी घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आपण आपलं एक कुटुंब आहे आणि कुटुंब म्हणून आपण पुढे जात असताना काही गोष्टी मला स्पष्टपणे बोलल्या पाहिजे की जे चाललं ते सांगितलं पाहिजे, जाणीव करून दिली पाहिजे. उद्या म्हणायला नको तुम्ही नव्हतं सांगितलं. मी म्हणाल या बाबा तुम्हाला रेकॉर्ड आहे अजून जपून ठेवल्यात, हे तुम्हाला 10 वेळा मी ऐकवलं होतं, तुम्ही त्यावेळेस काळजी घेतली नाही, आता जे काही होतंय त्याचे परिणाम तुम्हीच भोगा असं म्हणायला मोकळा होईल मी. मी तर काळजी घेईल, माझी जबाबदारी ती पार पाडील, पण तुम्हाला तुमच्या पातळीला जबाबदाऱ्या पार पाडावं लागतील. पोरं आपल्या गावात जातात येतात, कुठं जातात कसं जातात, आल्या व्यवस्थित आलं का तपासायला लागा, पण नातू असं हायस्कूलच्या तुम्हाला सांगतो, इतकी वाईट परिस्थिती. आणि रोखण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आमची लक्षात ठेवा. गैरसमज पसरवतात त्यांना सुद्धा जागा दाखवायची की नाही आमचं असं नाही, आम्ही संस्था चांगल्या चालवतो कोणापेक्षाही, त्याच्यातून आम्ही हा पैसा पुन्हा जनतेकडे आणि त्या सभासदांकडे देतो, त्याच्यातून तो बाजारपेठेत देतो, हे सुद्धा सांगितलं पाहिजे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.